तुला काय गरज नाही. तुला काय वाटतं, चंद्रकोर लावलं की वर्ण म्हणती मी जिजा मातेची लेक. जर चंद्रकोर जर लावला तर जिजा मातेची लेक होत नाही बाई. आम्ही बी चंद्रकोर लावतो, तसं रक्त बी मराठ्याचं सळसळलं पाहिजे. संगेच म्हणणार, तू जर असे जेवढ्या वेळेला तू प्रत्युत्तर मला देत राहशील, तुझ्यावर 2016च्या सुधारित कायद्यानुसार, दिव्यांग कायद्यानुसार तुझ्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आज आम्ही शहर पोलीस स्टेशनला आलोय तुझ्या. तर आता ह्या बाईच्या माग नेमका आका बोका कोण आहे? आका बोकाचं तर माहीत झालेलं आहे पूर्ण महाराष्ट्रभर. आता आम्ही बी म्हणतोय की ह्या संगीला पोसणारा, बोलायला लावणारा, तिला धीर धाडस देणारा, तिच्यावर छायाछत्र कुणाचं आहे? एकटी असेल, मै सिंगल मदर हो म्हणती, मग सिंगल मदरला बाकीचे फादर बिदर काय जोडलेले आहेत का, ते आम्हाला बघायचंय.
नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण बार्शी पोलीस स्टेशन या ठिकाणी आलो आहोत. आपल्यावर पाहिलं असेल की ते दिव्यांग बांधव आहेत. काय विषय झाला दिव्यांग बांधवाबद्दल या ठिकाणी उभा राहिलेत? तर आपण जिल्हाध्यक्ष प्रहारच्या संजीवनी बारंगुळे ताई आहेत, तर आपण त्यांना प्रश्न विचारूया. ताई, काय झालंय, कशाबद्दल या ठिकाणी आले तुम्ही?
नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे, दिव्यांगाबद्दल काम बघते. आज आम्ही बार्शी शहर पोलीस स्टेशन येथे आलोय की संगीता वानखेडे जी आहे, जी स्वतःला समाजसेविका म्हणविते, तिच्यावर 2016 नुसार दिव्यांग कायद्यानुसार तिच्यावर गुन्हा दाखल करावा म्हणून आज आम्ही इथं आलेलो आहे दिव्यांग बांधव.
पण विषय काय, म्हणजे त्यांनी काय तुम्हाला बोललेत का, किंवा दिव्यांगाबद्दल कुठं तुमचा विषय काय आक्षेपार्ह विधान केलंय का?
हो, खर तर गेल्या 2 वर्षापासून, 2-3 वर्षापासून जो विषय मराठा आरक्षणाचा लढा असेल, त्याच्यावरती मनोजदादा, माननीय मनोजदादा जरांगे पाटील बोलतायत आरक्षण मिळावं म्हणून. त्याच्यामध्ये मी पण एक मराठा भगिनी आहे. मला पण वाटतं की आपल्याला मराठा आरक्षण मिळावं, जेणेकरून आपल्या मुलाबाळाचं कल्याण होईल. त्यासाठी आम्ही 6 कोटी समाज बांधव आहे त्यांच्या मागे जरांगे पाटलाच्या, तसं आम्ही पण भगिनी आहे त्यांच्या मागं. त्यानुसारच ज्यावेळी ही जी संगी वानखेडेची आहे, तिला खरं तर संगीता वानखेडे मला म्हणायला नाही आवडत, आता ती त्या लायकीची नाही आहे, ती अक्षरशः फुटाणाच आहे. ती दुसऱ्याला काय करते, सगळ्याला तुच्छ लेखती. आतापर्यंत आम्ही तिला तुच्छ बोललेलो नाही, का तर आज वेळ येते महिला म्हणून महिलाचा आदर कशा पद्धतीने केला पाहिजे समाजामध्ये, समाजसेविका म्हणून ज्यावेळी आपण वागतो त्यावेळी आपण कशा पद्धतीने बोललं पाहिजे हे आपल्याला पहिलं भान राहिलं पाहिजे. मग ते भान ठेवून आतापर्यंत आम्ही होतोच. आतापर्यंत ती सगळ्यांनाच बोलत होती, तृप्ती देसाई असतील, सुप्रिया सुळे असतील, शरद पवार असतील, जरांगे पाटील असतील, सुषमा अंधारे असतील आणि इतर काही नेते पुढारी आमदार खासदार असतील, तिचं मत व्यक्त करते म्हणते, स्पष्ट मत हे काहीतरी युट्यूब चॅनल काढलंय त्याच्यावरती बोलत राहती. आणि जर ती बोललेलं, आता मला स्वातंत्र्य आहे, समजा ती काही चुकीचे बोलले असेल, कमेंट हा ऑप्शन आहे, काय आहे की मत व्यक्त करण्याचा. मग आम्ही मत व्यक्त केलं की बाबा मराठांना आरक्षण मिळलं पाहिजे. जर जरांगे पाटील आपल्यासाठी लढत असतील तर आपण भगिनी म्हणून, अगं तिला एवढंच सांगायचं की मराठा आरक्षणासाठी फक्त जरांगे पाटीलच नाही, मराठा संघटनाच नाही तर संबंध ज्या काही सामाजिक संघटना असतील, विविध जाती धर्माच्या लोकांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. जर तुला पाठिंबा देणं होत नसेल तर तू देऊ नये, अशी प्रांजळ मत आहे. जर तुला ज्या गोष्टी जमत नाही तर त्याच्यामध्ये तू बोलू नये. जर आपल्याला जर स्वातंत्र्य दिलं असेल बोलायचं तर काही बोलायचं का? खरं तर साहेब, जर आपल्या या व्यक्ती स्वातंत्र्य जे दिलेलं आहे त्याला पण मर्यादा आहे. जर आपण पुढच्या लोकांना बोलायचं कसं हे जर तीच पाळत नसेल तर याच्यामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण होण्याची शाश्वती आहे. म्हणजे जाती धर्मामध्ये भांडण लागण्याचं आहे. जे नेते पुढाऱ्यांचं, ज्या काही महिला भगिनी आहेत त्यांच्या कॅरेक्टर पर्यंत जाते, महिलांचा अपमान करते. जर एक महिला महिलालाच मागं वडत असेल, महिलाचं कॅरेक्टर काढत असेल, महिलाची जी समाजामध्ये प्रतिष्ठा आहे, सामाजिक कार्यकर्ते असतील, समाजसेविका ज्या काही माझ्या भगिनी आहेत त्यांची कुठंतरी कुठं ना कुठं समाजामध्ये कुठं ना थोडी का होईना विजत असते, थोडी म्हणण्यापेक्षा विजत असते. पण त्या महिलेची जर तुम्ही इज्जत चार चौघामध्ये स्पष्ट मत युट्यूब फेसबुकवर काढत असेल, सार्वजनिक ठिकाणी इज्जत काढत असेल, त्या महिलांना इज्जत जर गेली, त्या महिलेचा इज्जत हा दागिना असतो.
म्हणजे टीका करायला पाहिजे, परंतु जर तुम्ही एखाद्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल टीका करत असाल हे कुठेतरी आक्षेपार्ह असं तुम्हाला म्हणायचंय. आणि टीका करणं म्हणजे एकमेकाला बोलणं ठीक आहे, परंतु जर असं एखाद्याच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये बोलायला नाही पाहिजे, कारण ते राजकारण असो किंवा समाजकारण असो, हे कुठेतरी वैयक्तिक मुद्दा घ्यायला नाही पाहिजे असं तुमचं स्पष्ट मत आहे.
हो हो. मग देवेंद्र फडणवीस साहेबांना माझं म्हणणं आहे, जर तुम्ही तुमचं स्पष्ट मत मांडत असाल तर ते योग्य असले पाहिजे, जनतेला पटलं पाहिजे, जेणेकरून समाजामध्ये विकृत भूमिका कोणी घेतली नाही पाहिजे. यासाठी आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना पण बोलतोय. मग याच्यावरतीच असं घडलं की तिनं जी मराठा आरक्षणवरती बोलत असेल त्यावर मी कमेंट केलं. परत महिला जी महिलासाठी न्याय मिळावा म्हणून आझाद मैदानापर्यंत बसते, मग जर आझाद मैदानावर महिलांना न्याय द्यावा म्हणून बसत असेल तर तू महिला काय आहे? तूच महिलाला जर अपमानित करत असेल, महिलाची इज्जत घालवत असशील तर तू महिला म्हणून महिलाला लाज वाटण्याची ही आहे. म्हणून मी कमेंट केलेलं होतं. मग तिचं माझं बोलणं झालं, त्याच्यावरती तिला समजलं की मी दिव्यांग आहे. त्याच्यावरनं तिनं डायरेक्ट एकदा नाही दोन वेळा युट्यूब चॅनल असेल, जी फेसबुकचं स्पष्ट मत आहे युट्यूबचं, त्याच्यावरती डायरेक्ट माझ्या दिव्यांगावरती बोलली की तू काय लय शाणी आहेस का, तू तर दीड पायाची आहे, तू लंगडी आहेस, तुला चालता येतं का, तुला चालताच येत नाही. मग हा बोलायचा अधिकार कुणी दिला? जर दिव्यांगत्व जर आम्हाला देवानं दिलं असेल, नशिबानं दिलं असेल, तर याच्यासाठी शासनानं प्रशासनानं कायदा सुद्धा तेवढाच कडक केलेला आहे. जर दिव्यांगावरती लंगडं खुळं अपंग असं जर बोलून जर दिव्यांगाच्या तुम्ही भावना दुखवत असाल, ज्या स्पष्ट मत चॅनल आहे त्याच्यावरती तिचे लाख 2 लाख व्ह्युअर्स आहेत, त्या लोकांनी ती बघितलेलं आहे. मग तेवढ्या लोकांमध्ये आमच्या दिव्यांगावरती बोलली म्हणजे आमच्या दिव्यांगाच्या भावना दुखावल्या नाहीत का? मग तू जर समाजसेविका स्वतःला म्हणत असेल, तुला महिलाबद्दल बोलायचं कळत नाही, दिव्यांगाला बोलायचं कळत नाही, समाजसेविकेला बोलायचं कळत नाही, मग हे जर असं होत असेल तर आमच्या दिव्यांगाला अपमानच केला, सार्वजनिक ठिकाणी केला. म्हणून आज आम्ही, माझ्याकडे व्हिडिओ आहेत, एकदा नाही 2 वेळा बोलली, एक वेळा नाव घेतलं नाही पण मला समजून गेलं, पण कालच्या व्हिडिओमध्ये स्पष्ट माझं नाव घेऊन माझ्या दिव्यांगात्वावर बोलल्यामुळं आज आम्ही गुन्हा दाखल करायला आलोय.
मग शेवटची भूमिका काय असणार? म्हणजे आता गुन्हा दाखल करण्यासाठी या ठिकाणी आलेत, परंतु नुसता गुन्हा दाखल करून तुम्ही शांत बसणार आहात का, की कुठेतरी त्यांना तुम्ही जाब विचारणार आहेत किंवा तुमची भूमिका पुढची काय असणार आहे, तुम्ही कसं कसं त्यांना प्रत्युत्तर मागणार आहे दादा?
का सर, एवढं करून बसणार नाही. दिव्यांग कायद्यानुसार तर गुन्हा दाखल करणारच आहोत. आम्ही मुंबईला गेलो परवा, माननीय मुख्यमंत्री महोदयांना हे निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलंय की महाराष्ट्रातील वादग्रस्त महिला संगीता वानखेडे हिचे युट्यूब चॅनेल बंद करून बदनामी थांबावी लोकांची आणि दिव्यांग कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा. त्याच्यामध्ये बरंच असं मेन्शन आहे. आतापर्यंत तिचे 2 ते 3 हजार व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये एकही व्हिडिओ असा नाही की तिनं समाजाच्या हिताचं बोललेले आहे, कुणाचा तरी एका महिलेवर अन्याय झालाय म्हणून बोललेले आहे, एखाद्यावर म्हणजे अत्याचार झालाय म्हणून बोललेले नाही. असं बोललेले आहे की कोणाचा तर वाद झाला की त्याचा फायदा घेतला की त्यानं काहीतरी बोलला असेल. आम्ही तर सुपारी खोरच म्हणतोय का तर आतापर्यंत जर तिनं स्वतःला समाजसेविका म्हणत असेल तर तिनं आतापर्यंत समाजसेविकेच्या ह्याच्यातनं समाजाच्या हितासाठी काय काम केलंय आतापर्यंत तिनं दाखवावं. दिव्यांगावर बोलते, महिलावर बोलते, सगळ्यावर बोलते. म्हणून आम्ही मुख्यमंत्र्याला निवेदन दिलंय, परत पोलीस आयुक्त महासंचालकाला दिलंय. काल पुण्याला गेलो होतो, पोलीस आयुक्ताला निवेदन दिलंय. आता म्हणजे पुणे कलेक्टर साहेबांना पण दिले. का तर ती चाकण, सांगवी असे बरेच ठिकाण सांगते, ती फिरती हिरोईन आहे. त्यामुळे कुठेही हिंडेल, जिथं पत्ता सांगेल तिथं आम्ही काल 2-3 दिवस झाले आम्ही निवेदन दिलोय. आज आता ही हद्द आपली बार्शी शहर, मी इथली रहिवासी आहे. माझ्यावर दिव्यांगात्वावर बोलल्यामुळं मी आपले जे बार्शी शहरचे PI Kukde साहेब आहेत त्यांना हे व्हिडिओची क्लिप दाखवणार आहे. तिला माहित आहे ती बोलते, व्हिडिओ डिलीट करते, पण मी डाउनलोड करून ठेवलाय तिच्या. मी थोडं तरी 4 पुस्तकं कमी वाचले असतील पण डाउनलोड केलेलं आहे. ते दाखवून त्याच्यानुसार दिव्यांग कायद्यानुसार गुन्हा तर दाखल करणारच आहे. पण हे फर्स्ट न्यूज जे चॅनल आहे त्याच्यावरनं वादावाद होण्याची शाश्वती आहे. समाजामध्ये तेढ होतो, महिला भगिनीची इज्जत रस्त्यावर चव्हाट्यावर घेतली जाते. आता आमच्या दिव्यांगाचं सुद्धा दिव्यांगत्व रस्त्यावर आणलंय.
म्हणजे एकंदरीत त्या संगीता वानखेडे आहेत त्या असं यांना ताईला म्हणायचं की जो कोणी हायलाइट होतो, म्हणजे जो दिवे असेल, म्हणजे आता समजा ताई थोड्याशा काम करत आहेत तर त्यांना थोडंसं वाटलं तर त्यांच्याबद्दल बोलणं, किंवा जरांगे पाटील असेल कुठेतरी पुढे आले की त्यांच्या विरोधात बोलणं, म्हणजे यातून त्यांना प्रसिद्धी मिळवणं हा त्यांचा एक हेतू असेल असं तुम्हाला म्हणायचं का?
त्यासाठी
मग
मग काय होतं, आजवर ही संगीता वानखेडे कोणाला माहित होती का?
माहित होती का संगीता वानखेडे? नव्हती माहिती. ज्यावेळी जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा विषय घेतला त्यावेळी 4 दिवस ती जरांगे पाटला बरोबर पाटील पाटील म्हणली म्हणतात, काय आयडिया नाही. पण ज्यावेळी जरांगे पाटलांकडनं तिला काय प्रतिसाद भेटला नाही, 6 कोटी मराठा बांधव आहे बिचारा आपल्यासाठी लढतोय, त्यांच्या बरोबर सेल्फी काढावं किंवा मी सांगल तीच त्यांनी ऐकावं, ही भूमिका आपल्याला नाही. आपल्याला काय आहे मराठा आरक्षण. मग तसं तिला कदाचित कुठं तर वाटलं असेल, मग कुठं तिच्या भावना दुखावल्या असतील नसतील माहित नाही, पण तिला लगेच कळालं की यांच्या विरोधात जर आपण बोललो तर मी मोठी होणार आहे.
तसं तुम्ही आणखी 2-3 नावं घेतली, सुप्रिया सुळे असतील किंवा या लोकांची नावं घेतल्याच्या नंतर किंवा त्यांच्या विरोधात बोलल्याच्या नंतर कुठेतरी प्रसिद्धीशी ओघमध्ये येऊ शकतो आपण. हा,
प्रसिद्धीच झाली. मला सांगा, पहिला मुद्दा संगीता वानखेडे बाईला कोणी ओळखत नव्हतं. जरांगे पाटलाच्या विरोधात ज्यावेळी तिनं बोलायला चालू केलं तर त्यांचे विरोधक, पाटलाचे विरोधक, त्यांचे समर्थक ती काय करायला लागले, तिला उचलून धरायला लागले. मग हे बघायला लागले बाबा उद्या काय भुकणार आहे, परवा दिवशी काय भुकल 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 भुकल, हे बघत बघत तिनं खरं तर जरांगे पाटलामुळे ही मोठी झाली. जर जरांगे पाटलांनी आरक्षणाचा विषय मुद्दा उपस्थित केला नसता तर हिला काय कोणी ही करतच नव्हतं.
कुत्र्याची सुद्धा जात.
कुत्र्याची म्हणजे तिला राहायला घर नाही. 17 ठिकाणी ती काय करते, अशीच घरं बघती बदलती. जरा काय आगाऊपणा केले की तिला चाकणमध्ये न कुठल्या पुणे शहरात तिला कुठे ठेवत नाहीत.
35,000 रुपये भाडं.
असलं असल्यामुळे तिला कोणी टिकू देत नाही. आणि उलट जरांगे पाटलामुळे मोठी झाली. मी म्हणते तू आभार मान, तुला पगार चालू झाला असेल, युट्यूब चॅनल मध्ये फॉलोअर वाढले, व्ह्युअर्स वाढले जरांगे पाटलामुळे. परत ती काय करते, तिला दुसऱ्याला म्हणते की जर माझ्याबद्दल कुणी बोललं तर ती मोठं व्हायला बघते. आता मी संगीता वानखेडे बद्दल बोलते म्हणून आता तिला वाटतं की मी मोठं होणार. हिची लायकीच नाही जर नाव घेऊन बोलायची.
शेंबडी.
मी ती दुसऱ्याला शेंबडे म्हणती, फापुरे म्हणती, ती स्वतः शेंबडी.
ती स्वतः शेंबडी आहे.
अक्षरशः खोटं सांगत नाही, एवढी वाईट बाई आहे ना.
नीच नीच
ज्यावेळी 100 राक्षस मिली असतील तेव्हा ही राक्षसीन पैदा झाली असेल, ही आम्ही म्हणतो, आम्हाला बघितलंय.
पैदा झाले.
पण हिच्या बोलण्यामध्ये थोडं सुद्धा नाही. आता सुप्रिया सुळे बद्दल बोलती, तृप्ती देसाई बद्दल बोलती, आम्ही एवढे मोठे नाही, पण प्रहारची वाघीण सामाजिक कार्यकर्ते आहे मी थोडी तर. मग अशा जर गोष्टी कुणी महिला पुढे आल्या आणि जर बोलायला लागल्या, तिचं दुखूनच चालू झालं, तिच्याच मागं लागणार. मग आम्ही काय करायचं? तिने एक मारल्या, दोन मारल्या, आम्ही एक तर मारीन का नाही? आमच्या मराठा आरक्षणाच्या बाबतीत बोलती, आम्ही त्याचं प्रत्युत्तर देणार. जर एखाद्या महिलेवर अन्याय अत्याचार करत असेल, संविधानाबद्दल बोलती, आणि ती फक्त संविधान संविधान संविधान.
संविधानबद्दल बोलते.
अगं संविधान तू आम्हाला नको शिकवू, आम्ही दिव्यांग आहे, संघटना आहे, बच्चूभाऊच्या माध्यमातून काम करतो.
त्यातलं ज्ञान तर आहे का तिला?
तुला ज्ञान जर असतं संविधानाचं तर तू स्पष्ट मत चॅनल वरती असं बक बक बोलून पुण्या महिला असेल, सामाजिक समाजसेविक असेल, नेते पुढारी असतील, सगळ्याबद्दल किंवा आमचे आपले मराठा योद्धा जरांगे पाटील असतील, यांच्याबद्दल तिनं गरळ वकलीच नसती जर संविधानाचं माहिती असती. फक्त तिला माहित आहे मी कुणाचा विरोधक असा त्या विरोधात बोललो, माझा व्ह्युअर फॅट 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 वाढतं. आणि बघतं कोण?
त्यांच्या विरोधात मग तिचे फॅन बघतात, त्यामुळे ती तिचं नाव घेणे एवढी ती मोठी नाही.
म्हणजे त्यांनी जो सोशल मीडियाचा युट्यूब चॅनल काढलेला आहे तो एखादा माणूस प्रसिद्धीस आल्याच्या नंतर त्याच्या विरोधात कुठंतरी बोलणं आणि स्वतःचा चॅनल हायलाइट करणे, स्वतः हायलाइट करणे या संदर्भात यांचा आक्षेप आहे. आणि जरी स्वतःचं मत मांडण्याचा भारतामध्ये अधिकार असेल, परंतु एखाद्याच्या विकृतीबद्दल किंवा एखाद्याला नैसर्गिक आपत्ती असेल तर त्याच्याबद्दल बोलणं हे कुठेतरी आक्षेपार्ह आहे. आणि यांचं जे म्हणणं आहे ते त्यांनी कलम सहित दाखवलं आहे. त्या कलमाच्या नुसार बार्शी पोलीस स्टेशन या ठिकाणी देखील गुन्हा दाखल करण्यासाठी या ठिकाणी सर्व दिव्यांग बांधव या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहिलं असेल सर्व दिव्यांग बांधव या ठिकाणी आहेत, त्यांची संघटना आहे प्रहार संघटना, आणि त्या संदर्भात या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
आणि ह्या शेवटीपर्यंत तळापर्यंत आम्ही पोहोचणार आहे. संबंधित संबंधित कलेक्टर ऑफिस, आयुक्त असतील, सगळ्याला आम्ही निवेदन दिलंय. हिचं चॅनल बंद करावं, हिचं जी वागणूक आहे तात्काळ बंद करावं आणि महिलांचा अपमान करते, अपमान लज्जास्पद वागणूक देईल असे काही तिचे अपशब्द आहेत, त्याच्यावर तिच्यावर 354चा सुद्धा गुन्हा दाखल व्हावा आणि दिव्यांग कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा. आणि ही तळागाळापर्यंत उचून आम्ही तिचा अक्का बोका कोण आहे, संजीवनी बारंगुळे बरोबर प्रहारच्या वाघिणी बरोबर तिने पंगा घेतलाय. आतापर्यंत मी गप्प होते, पण आता असं बी तसं लढा पुकारलेलाच आहे, तर हा लढा शेवटपर्यंत कसा जाईल आणि ही जी हिच्या हक्काचा तपास कसा काढेल ही मी शेवटपर्यंत प्रयत्न करेन.
आपण पाहिलं असेल की वैयक्तिक बोलणं हे कुठेतरी महागात पडणार आहे. या संदर्भात या ठिकाणी संजीवनी बारंगुळे या ठिकाणी आलेले आहेत आणि बार्शी पोलीस स्टेशन या ठिकाणी दिव्यांग बांधवाच्या भावना दुखावल्या या संदर्भात गुन्हा दाखल करण्यासाठी सर्व दिव्यांग बांधव या ठिकाणी आले आहेत. येत्या काळात आपण पाहूया की ताई गुन्हा दाखल करून पुढच्या त्यांच्या ज्या रणनीती आहेत त्या देखील त्या कशा प्रकारे अवलंबणार आहेत. Cameraman Sami Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.